जय भीम जय भीम जय भीम इथे उपस्थित तमाम भीम सैनिकांना आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुवांना माझा मानाचा प्रेमाचा सप्रेम क्रांतिकारी जय भीम जय भीम जय भीम. मित्रांनो, आपल्या सर्वांना आपल्या सर्वांना आपला शूरवीर पाचशे योद्धांचा भीमा कोरेगावचा इतिहास आठवतोय आणि इतक्या वर्षापूर्वी जरी ती लढाई झाली असेल तरी दोन हजार पंचवीसच्या शेवटी दोन हजार सव्वीस मध्ये जाताना आजही भीमा कोरेगावला लाखोच्या संख्येने भीम अनुयायी येतात आणि आपण यांनी हेच दाखवून दिले की भीमा कोरेगावच्या दिवशी ज्या योद्ध्यांनी ज्या ज्या योद्ध्यांनी इकडे पेशवाई माती काढण्याचं काम केलं होतं त्यांना आम्ही विसरलेलो नाही होत मित्रांनो. आणि दुसऱ्या बाजूला ज्या ज्या पाचशे शूरवीरांनी इकडच्या व्यवस्थेच्या विरुद्ध, इकडच्या परिस्थितीच्या विरुद्ध आणि इकडच्या पेशवाईच्या विरुद्ध बंद उकरण्याचं काम केलं होतं त्यांना आपण अभिवादन करायला येतो तेव्हा फक्त महाराष्ट्राला नाही तर भारताला नाही तर अख्ख्या जगाला दाखवून देतो की हे बाबासाहेबांची औलाद अजूनही लढलं विसरलेलं नाही होत. लढलेलं विसरलं नाही होत. पाचशे लोकांनी तेव्हा वार केला होता आणि मात केला होता पेशवाईचा. आणि आजही आपल्या सर्वांना दाखवून द्यायचंय की समोर किती मोठी परिस्थिती असेल, किती मोठी ताकद असेल, तरी आज जर इकडे पाचशे लोक बाबासाहेबांचे अनुयायी जमले तर समोरच्याला कापल्याशिवाय राहणार नाहीत. ही ताकद आज आपण इकडे दाखवलेली आहे. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की आज जसं आपण भीमा कोरेगावच्या इथे अभिवादन करायला एवढ्या मोठ्या संख्येने आलो, त्याच पद्धतीने आपल्याला हा शौर्याचा इतिहास आणि आपल्याला आपल्या समाजाचा लढवय्या इतिहास पुढे घेऊन प्रत्येक क्षेत्रामध्ये घेऊन जायचा आहे. आणि भीमा कोरेगावच्या शौर्यांना आपण तेव्हाच अभिवादन करू जेव्हा आपण त्यांच्या पद्धतीने त्यांच्यासारखे छाती टोकपणे लढणं शिकू. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना एकदा पुन्हा एकदा जय भीम, जय संविधान.